लबाड लांडग ढोंग करतय, लबाड लांडग ढोंग करतय. ही राष्ट्रभाषा बनलेली आहे. ही हिंदी ही जगातली वैश्विक दुसरी भाषा बनलेली आहे. Raj Thackeray, टन टन टोल रे बाबा, टन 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 टोल.
Raj Thackeray यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये ते म्हणाले, हिंदी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सक्तीची होऊन देणार नाही. या सरकारला अनेक वेळा सांगून देखील त्यांचं डोकं ठिकाणावर येत नाही. महाराष्ट्रातील जनतेला हिंदीची गरज नाहीये, पण आता मराठी माणसांनी सरकारला दाखवून देण्याची गरज आहे. त्यासाठी 6 जुलैला हिंदी भाषेच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. तसे पाहिले तर महाराष्ट्रामध्ये हिंदी सर्वांनाच येते, त्यामुळे हिंदी शिकवण्याची गरज नाहीये असं Raj Thackeray यांचं म्हणणं आहे. याच हिंदी भाषेची सक्ती पहिली गुजरातमध्ये करून दाखवावी, त्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या गोष्टीचा विचार करू. हिंदी भाषेऐवजी मुलांना ऑलिम्पिकमध्ये खेळणारे खेळ शिकवावे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा भविष्यामध्ये फायदा व्हावा. याच गोष्टीला विरोध करताना सदावर्ते म्हणाले, Raj Thackeray ला संविधान माहिती नाही. Raj Thackeray ला मी हा 6 तारखेचा मोर्चा काढून देणार नाही. Raj Thackeray ला हिंदी भाषेचा काय प्रॉब्लेम आहे, त्यांच्या बुडाला का आग लागली, असं म्हणत सदावर्तेंनी पुन्हा एकदा Raj Thackeray ला इशारा दिला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Gunratna Sadavarte कधीच भाजपच्या विरोधामध्ये बोलत नाहीत. सदावर्ते यांचे टार्गेट नेहमी Raj Thackeray, उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी हेच लोक आहेत. त्यावरून समजून येते सदावर्ते यांना हिंदी भाषेचा प्रॉब्लेम नाही, तर या राजकारणी लोकांचा प्रॉब्लेम आहे. पहा नेमकं सदावर्ते काय म्हणाले.
ठाकरेंना गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढण्याची मुभा असू शकत नाही. Raj Thackeray ना गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढण्याची मुभा असू शकत नाही, कारण मुंबई टाउनमध्ये निश्चित केलेल्या जागा आहेत मोर्चाच्या. कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे हिंदुस्थानाची. नाहकपणे कोणत्याच प्रकारे कुणाला त्रास होऊ नये, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होऊ नये, त्याचबरोबर वाहन आणि ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होऊ नये, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची म्हणजे अडचण उद्भवू नये, याच्यासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे सुद्धा काही निर्देश आहेत. त्यामुळं स्पष्टपणे जे आहे Raj Thackeray ना मोर्चा गिरगाव चौपाटीवरून काढता येणार नाही. तशी घोषणा करणं बेकायदा आहे, लोकांना उत्तेजित करणं आहे. किती बेकायदा Raj Thackeray वागू शकताय, वर्तन करू शकताय, हे Raj Thackeray ंनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही माननीय पोलीस महासंचालक, माननीय पोलीस आयुक्त, माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पत्र दिलेलं आहे, पत्र पाठवलेलं आहे की Raj Thackeray यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करा. Raj Thackeray ना अशा प्रकारची मोर्चा काढण्याची मुभा देऊ नका, कारण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ही ह्या देशात लागू झालेली आहे.
हे मॅन्डेट आहे. ह्या मॅन्डेटला भारताच्या संविधानाचा आधार आहे. जेव्हा एखादा मॅन्डेट लागू होतो केंद्रीय आधारावर, तेव्हा सबऑर्डिनेट लेजिस्लेशन म्हणजे राज्य सरकारांनी त्या प्रकारचा कायदा त्यांच्या अधिकारात अंमल करण्यासाठी करायचा असतो. आणि महाराष्ट्र शासनाने स्पष्टपणे पहिलीपासून त्रैभाषिक सूत्र, तीन भाषा शिकू देण्याची मुभा, तीन भाषा शिकू देण्याचं कार्य, चांगलं कार्य महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे. आणि ते करत असताना अधिकतर म्हणजे महाराष्ट्रातील सुज्ञ नागरिकांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी जे आहे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शाळेमध्ये पहिलीपासून जे आहे तिसरी भाषा हिंदी निवडलेली आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा बनलेली आहे. ही हिंदी ही जगातली वैश्विक दुसरी भाषा बनलेली आहे. Raj Thackeray, हिंदी ही जगातली वैश्विक दुसरी भाषा बनलेली आहे. मराठीला कोणाचा विरोध नाही, परंतु त्रिभाषिक सूत्रामध्ये तिसरी भाषा ही हिंदी आहे आणि त्यामुळं त्या हिंदीची अंमलबजावणी झालेली आहे. 16 जून 2025 पासून शाळा सुरू झालेल्या आहेत. लेकरं वर्गामध्ये पाटी पुस्तकावर लिहून शिकत आहेत. त्याचबरोबर लेकरांना अभ्यासक्रमाची पुस्तकं राज्य शासनाच्या वतीनं जी वितरित झालेली आहेत ती बुक स्टोअरवर उपलब्ध आहेत. पालकांनी ती पुस्तकं विकत घेतलेली आहेत. प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. कायदा अंमलात आलेला आहे. त्याच्यामुळं ही खलबत कुट्टी, ही खलबत कुट्टी शिक्षणाच्या विरोधातली ही खलबत कुट्टी, ही असंविधानिक खलबत कुट्टी असंविधानिक मोर्चा, बेकायदेशीर मोर्चाच्या आधारे करू दिली जाणार नाही. कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे म्हणून तक्रारी दिलेल्या आहेत. तक्रारीवर लॉ इन टू मोशन तातडीनं अधिकाऱ्यांनी आणावं ही आमची सरकारला आणि पोलिसांना केलेली विनंती आहे. मुद्दा सक्तीचा भाषेचा नाही, परंतु ऐच्छिक तर आहे की नाही, तीन भाषा शिकायच्यात की नाही. Raj Thackeray मला असं वाटतंय आज ज्या प्रकारे व्यक्त होत होते, मला म्हणायचं नाही माझं ठिकाण्यावर आहे, मला म्हणायचं नाही त्यांचं ठिकाण्यावर नव्हतं का म्हणून, कारण Raj Thackeray आज मला हे म्हणायचं नाही की बरगळले की नाही बरगळले, परंतु काय बोलत होते म्हणे सीबीएसई सारख्या शाळा, त्यांना सीबीएसई आयबी एवढं लक्षात येऊ नये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना. नवल नवल तुम्हीच पत्रकारांनी दाखवले काय ते काय ते काय ते काय ते नाही. अरे शिक्षणाचे अभ्यासक्रम या हिंदुस्थानात, या भूमीवर, या पवित्र भूमीवर जर तुम्हाला लक्षात येत नसतील कोणते आहेत तर आणि तुम्ही नेतृत्व करायला निघालात. हा, असं नाही चालत. आणि म्हणे IAS लोकांना म्हणे इथे तशा प्रकारची भाषेची संरचना असल्यासारखं ते बोलले. अहो, लक्षात ठेवा, CBSE असेल, IBDP असेल, महाराष्ट्र बोर्ड असेल, हे सगळे शिक्षण हे शिक्षणच आहे. कोणत्याही शिक्षणाचा अपमर्द होता कामा नये, कोणत्याही पुस्तकाचा अपमर्द होता कामा नये. आणि त्यातले त्यात Raj Thackeray आतापर्यंत समोर येऊन एकही सायंटिफिक रिझन देऊ शकले नाही, एकही सायंटिफिक रिझन देऊ शकले नाही की त्रैभाषिक सूत्र का चुकीचं आहे. त्याच्यामुळं अंमलबजावणी झालेला कायदा आहे. त्यामुळं Raj Thackeray जे काही व्यक्त होत आहेत, या व्यक्त होण्याला मला असं वाटतं काडीची किंमत नाही, काडीची किंमत नाही. ठाकरेने खुशाल लढाव ना, टोलसाठी लढतात ना Raj Thackeray, टन टनाटन टोल रे बाबा, टन टनाटन टोल. Raj Thackerayनी लढाव ना त्या टोलवर, लढतच असतात ते टोलवर आणि त्यांनी ते करत राहावं. परंतु शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांचा IQ जिथं वाढणार आहे असं कोण पालक आहे? जर एखादा चाइल्ड सायकॉलॉजिस्ट सांगत असेल की तुमच्या मुलाला वयाच्या 10 वर्षापर्यंत अनेक भाषांचं ज्ञानार्जन होऊ शकतंय, जेवण तर बाळाला तेवढंच द्यायचंय, 2 भाषा शिकताना सुद्धा आणि 3 भाषा शिकताना सुद्धा बाळ तेवढंच अन्नप्राशन करतंय, तेवढंच पाणी प्राशन करतंय. आणि जर तेवढं अन्नप्राशन करून जर म्हणजे बाळांना, म्हणजे बालकांना, बालिकांना जर ज्ञानार्जन करण्याची अधिकची संधी उपलब्ध होत असेल तर कोणाच्या बुडाला का आग लागाव राहील. परंतु एक लक्षात ठेवा, शिक्कामोर्तब असेल, 3 भाषा बालकांना शिकवण्यासाठी पुढाकार घेतलेला आणि त्यांच्या काळामध्ये मंत्रालय असलेला मंत्री कोण होते तर दादा भुसे होते. त्याच्यामुळं दादा भुसे, तुम्हाला मी विनंती करत आहे की दादा भुसेंनी स्पष्टपणे त्रिभाषिक नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ज्या प्रकारे त्यांनी सरकारमध्ये मंत्री असताना शासन निर्णय केले, विद्यार्थी शिकत आहेत, शिक्षणाला टाच लागू देऊ नका. मंत्र्यांची नावं लोक विसरून जातात. जर आपण 70 मधले मंत्री कोण होते, काँग्रेसच्या काळातले मंत्री कोण होते आज विचारले तर आठवणीत राहणार नाहीत. पण दादा भुसे, तुम्ही 3 भाषा जर शिकवण्याचं धोरण आणलं, हे अजरामर राहणार आहे. 200 वर्ष, 500 वर्ष लोक म्हणतील 3 भाषा बालवयापासून कोणी दिल्या, कुणी हे शिक्षणाचं 3 भाषेचं अमृत दिलं तर ते दादा भुसेंनी दिलं. तुम्ही शेकडो वर्ष ज्ञान अर्जनाच्या क्षेत्रात, साहित्याच्या अभ्यासाच्या क्षेत्रात अजरामर राहाल. त्यामुळं तुम्ही कोणत्याही भीतीला बळी पडू नका, कोणालाही दादागिरीला बळी जाऊ नका. तुम्ही ताठर राहा. पालक, सामान्य विद्यार्थी, कष्टकरी, विदर्भातला, नागपूरमधला, उत्तर महाराष्ट्रातला, मराठवाड्यातला, पश्चिम महाराष्ट्रातला, सगळे तुमच्या सोबत आहेत. तांदळातले खड्या एवढे बाजूला आहेत, बाकी सगळे तुमच्या सोबत आहेत. हे मी डंके की चोट पे तुम्हाला सांगतो.
काय ते तुमच्या उच्च शाळा द्या, CBSE आणि वगैरे वगैरे, या सगळ्या शाळा ज्या आता नव्याने आल्या, या सगळ्या IAS अधिकाऱ्यांसाठी म्हणून काढल्या गेलेल्या शाळा होत्या, त्यांच्या मुलांसाठी, की त्यांना जे देशभर इथे इकडे तिकडे फिरावं लागतं त्याच्यासाठी म्हणून त्या शाळा काढल्या गेल्या होत्या. आता त्या गोष्टींचं, त्या शाळांचं वर्चस्व ह्या राज्यांच्या शाळांवरती जास्ती करण्याचा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं की तोच एक केंद्रातला आणि या सगळ्या IAS अधिकाऱ्यांचा हा त्यांचा तो अजेंडा आहे. मी म्हटलं महाराष्ट्र हा एक का कशासाठी करायचा प्रयत्न करतोय, जे बाकीची कुठचीही राज्य करायचा प्रयत्न देखील करत नाहीयेत. काही गोष्टींची उत्तर त्यांच्याकडे नव्हती आणि ते तेच तेच त्याच त्याच गोष्टी बोलत होते. परंतु आम्ही या त्या दिवशी मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली, माझी तीच भूमिका आहे. या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल, आहे, राहणार. हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या 6 जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल. तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षण तज्ज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत, सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते. आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल. सरकारला ही गोष्ट कळावी. रविवार एवढ्यासाठी निवडलाय कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून, आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे. बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे, त्यांच्याशीही मी बोलणार आहे. आणि सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं, कारण हा जो कट आहे, ह्याला कटच म्हणेन मी, महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं. आज मोठे साहित्यिक आपले एलकुंचवार यांनी देखील विरोध दर्शवला. सर्वजण विरोध दर्शवत आहेत आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय. म्हणजे नुसते तोंड देखले, बाकीचे नुसते बोलत असतात. मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, मराठी माणसाच्या दृष्टिकोनातनं ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करीन. 6 तारखेला सकाळी 10 वाजता गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघेल. बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षांशी माझी चर्चा होईल.
राजसाहेब, उद्धव ठाकरे यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली. उद्धव ठाकरे यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली. त्यांची देखील भूमिका स्पष्ट आहे, या मुद्द्याला त्यांचा विरोध आहे. आपण सर्व पक्षीयांना, सर्व मराठी जनांना आवाहन करताय, स्वाभाविक त्यांचाही पक्ष आहे. तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? त्यांनाही आवाहन कराल का? कारण एकच
महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार. तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला 6 तारखेला कळेल.
Gunratna Sadavarte यांना आपण कधी पाहिलं का? त्यांनी भाजपच्या कोणत्याही निर्णयाबद्दल आवाज उठवला किंवा त्याचा विरोध केला? जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते तेव्हा देखील Gunratna Sadavarte यांनी उद्धव ठाकरे विरोधात आवाज उठवला होता. आणि आताही सदावर्ते यांचं टार्गेट ठाकरे कुटुंब, शरद पवार कुटुंब आणि काँग्रेस पक्ष हेच आहेत. सदावर्ते यांना हिंदी भाषेचा विरोध करण्याचा मुद्दा नाहीये, विरोध करायचा तो राज ठाकरे, उद्धव ठाकरे अशा लोकांना. हेच सदावर्ते दोन्ही पक्षाची बाजू का मांडत नाही, फक्त एकाच पक्षाच्या बाजूने का बोलतात? अशा गुणरत्न सदावर्तेबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.